नमस्कार मित्रांनो, आपण आज एक महत्त्वपूर्ण परिपत्रकांचे स्पष्टीकरण पाहूया. तर चला मुख्य व्हिडिओकडे वळतो आहे मी. पवित्र पोर्टल द्वारे नियुक्त शिक्षकांना शिक्षण सेवक ऐवजी शिक्षक पदी रुजू करून घेण्याबाबत परिपत्रक निर्गमित. संबंधित ब्रेकिंग न्यूजचे टायटल आहे पवित्र पोर्टल द्वारे नव्याने नियुक्त शिक्षकांना शिक्षण सेवक ऐवजी शिक्षक पदी रुजू करून घेण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करणार आहेत. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपल्यासाठी आत्ताच्या घडीचे महत्त्वपूर्ण अपडेट तसेच मोठी आनंदाची बातमी जाणून घ्या सविस्तर बातमीचे स्पष्टीकरण. पवित्र पोर्टल द्वारे नव्याने नियुक्त झालेल्या शिक्षकांना शिक्षण सेवक ऐवजी शिक्षक पदी रुजू करून घेण्याबाबत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित झालेले आहे. चला तर पाहूया परिपत्रकांचे स्पष्टीकरण. स्पष्टीकरण पाहण्या अगोदर त्यापूर्वी आपण जर Active Education युट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट प्राप्त करण्यासाठी व्हिडिओच्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आपल्यासाठी तसेच मित्रासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण कामाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. बंधूंनो, पवित्र पोर्टल अंतर्गत नव्याने रुजू झालेल्या शिक्षकांना शिक्षण सेवक ऐवजी शिक्षक पदी रुजू करून घेण्याबाबत शिक्षण आयुक्तालयाचे महत्त्वपूर्ण परिपत्रक दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार बावीस रोजी निर्गमित झालेले होते. सदरचे सविस्तर परिपत्रक आपण पाहूया. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरती अंतर्गत नियुक्तीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांपैकी काही उमेदवार हे स्थानिक स्वराज्य संस्था किंवा शासन अनुदानित शाळेवर शिक्षक पदावर शिक्षकपदी रुजू आणि कार्यरत होते. त्यामुळे त्यांचे यापूर्वीचे शालार्थ प्रणालीचे शालार्थ I D उपलब्ध आहे.
अशा शिक्षक कर्मचारी आणि शिक्षण सेवकांच्या बाबत शिक्षण आयुक्तालयाच्या मार्फत दिनांक बावीस नऊ दोन हजार बावीस त्याचप्रमाणे पंधरा नऊ दोन हजार अकरा च्या शासन निर्णयाच्या अटीची पूर्तता होत असल्यास त्यांना पुन्हा शिक्षण सेवक लागू न करता रुजू झालेल्या पदाच्या श्रेणीतील मूळ वेतन आरंभीचे वेतन देण्यात यावे असे नमूद करण्यात आले आहे. तसेच कोणत्याही परिस्थितीत सद्यस्थितीत त्यांची चालू असलेली वेतन संरक्षण त्यांना देण्यात येऊ नये. याबाबतचे आदेश प्राथमिक आणि माध्यमिक शाळेतील शिक्षकांच्या बाबतीत संबंधित शिक्षण अधिकारी व उच्च माध्यमिक शाळेतील कर्मचारी यांच्या बाबत विभागीय शिक्षण संचालक यांनी निर्गमित करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या परिपत्रकाच्या अनुषंगाने नुकतेच पवित्र पोर्टलच्या माध्यमातून शिक्षण सेवक पदी नियुक्त झालेल्या शिक्षकांना थेट शिक्षक पदी रुजू करून घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. या संदर्भात शिक्षण आयुक्तालयामार्फत सविस्तर शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आले आहे. ते पत्रक आपण पाहूया. ते पत्रक शिक्षण सेवक ही शिक्षक पदाला लागलेली काळीमा आहे, काळीमा होती, परंतु जे काही असेल ते आता शिक्षकांना त्यांच्या डायरेक्ट वेतन प्राप्त होणार आहे. तर पुन्हा भेटूया नवनवीन अपडेट्स नवीन व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी आपण शिक्षण आयुक्तालयामार्फत जे पत्र निर्गमित झाले ते हे पत्रक आहे. हे आपणास स्पष्ट वाचता यावे म्हणून याचे स्पष्टीकरण अगदी साध्या भाषेमध्ये, सोप्या भाषेमध्ये खालील प्रमाणे आपणास वाचता येईल अशा प्रकारे टायपिंग करून दिले आहेत. करिता आपण आजचा व्हिडिओ आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.